सदस्य जयकुमार गोरे.
अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयांच्या परवानगीनं मी थोडासा या लक्षवेधीच्या स्कोपच्या बाहेरचा प्रश्न अध्यक्ष महोदय विचारतोय आणि मंत्री महोदयांच्या अध्यक्ष महोदय तशी परवानगी आहे. अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयांना धन्यवाद मी देईन पहिला की एम I D सीच्या माध्यमातून खूप चांगलं काम या महाराष्ट्रामध्ये मंत्री महोदयाच्या माध्यमातून होते. त्यामध्ये माझा माण खटाव हा दुष्काळी तालुका आहे आणि या तालुक्यामध्ये म्हसवडच्या एम I D C संदर्भात मंत्री महोदयांनी खूप पॉझिटिव्ह भूमिका घेतली आणि महाराष्ट्र सरकारच्या वतीनं केंद्र सरकारकडे एक एम I D C च्या संदर्भातली म्हसवड एम I D C संदर्भातली शिफारस केलेली आहे. अध्यक्ष महोदय, आपण निर्णय घेतलेला आहे, आपलं खूप खूप अभिनंदन. परंतु केंद्र सरकार सरकारकडे याचा पाठपुरावा करून संबंधित एम I D सीला केंद्र शासनाची मान्यता मिळण्यासंदर्भात शासन तातडीने कारवाई करेल का, अशा पद्धतीचा प्रश्न अध्यक्ष महोदय या निमित्तानं माझा मंत्री महोदयांना आहे.
अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्यांनी जी जागा सांगितली त्या ठिकाणी एक फार मोठा कॉरिडॉर होतोय आणि तसा सकारात्मक प्रस्ताव हा शासनाकडनं दिल्लीला गेलेला आहे. सन्माननीय केंद्रीय मंत्री पियुष गोयल साहेबांची देखील चर्चा झालेली आहे. वेळ पडल्यास त्यांच्याबरोबर बैठक देखील घेण्यात येईल आणि लवकरात लवकर हा जो कॉरिडॉर आहे त्याचं ॲक्विजिशन सुरू करायचं आहे, ते ॲक्विजिशन आम्ही सुरू करू.
सन्मान्य.